जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डेली रोज एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद जालना यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. इथे जाहिरात क्रमांक त्यांनी मेन्शन केला आहे. ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, मुख्यतः ही महिलांसाठी असणार आहे. त्यामुळे तुमच्या फॅमिलीतील सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कदाचित त्यांना या व्हिडिओची जास्त गरज असू शकते. यामध्ये मित्रांनो इथे बघा पद कोणकोणते असणार आहे. इथे पदाबद्दल माहिती प्रोव्हाइड केली आहे. पदनाम बघा, गट प्रवर्तक महिला, म्हणजे तुम्हाला ग्रुप प्रमोटर म्हणजे तुम्हाला ग्रुप लीडर म्हणून यामध्ये तुमचं पद असणार आहे. कार्यक्रमाचं नाव बघा, अशा कार्यक्रममध्ये यामध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. मुख्यालय कुठे असणार आहे, जिल्हा स्तर, यामध्ये एक नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे, एक पद असणार आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार, शैक्षणिक पात्रतेमध्ये बघा किमान पदवीधर असणे आवश्यक, म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अधिक तुमचं एक्स्ट्राचं क्वालिफिकेशन जर असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर तुमची MSc IT असणे उत्तीर्ण असणार आहे. मराठीचे 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीचे 40 शब्द प्रति मिनिट टायपिंग तुमची असणे गरजेचे असणार आहे. म्हणजेच इथे बघा तुम्हाला तुमच्याकडे कोणत्याही शाखेचे जर डिग्री असेल, तुमच्याकडे डिग्री आणि त्याचबरोबर तुमची MSc IT जर तुमची झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा मित्रांनो, तुम्हाला वयोमर्यादा मेन्शन दिली आहे. वयोमर्यादा ही कमीत कमी 21 जास्तीत जास्त 38 वर्ष वयोमर्यादा इथे राहणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला पगार जो असणार आहे 9100 इतकी तुमची सॅलरी प्रति महिना असणार आहे. एक पद असणार आहे यामध्ये. त्याचबरोबर अनुभव इथे बघा, वर्ड टू एक्सेल चे काम असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. सर्व निकष पूर्ण करणाऱ्या सद्यस्थितीत आशा स्वयंसेविका किंवा गट प्रवर्तक पदावर काम करत असलेल्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही आशा स्वयंसेविकामध्ये जर काम करत असाल तर तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे, मात्र नसाल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्याचे ठिकाण त्यांनी इथे मेन्शन केले आहे, आरोग्य विभाग जिल्हा परिषद जालना. इथे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने मित्रांनो अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर इथे काही अटी व शर्ती मेन्शन केल्या आहे, त्या तुम्ही सविस्तर या PDF मध्ये बघू शकता. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. महिलांसाठी एक चांगली संधी असणार आहे मित्रांनो. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे ती असणार आहे 30 जून 2025. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना त्यांनी ह्याच PDF मध्ये खाली दिला आहे, तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. त्यानंतर इतर सर्व सविस्तर माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर इथे बघा, अर्जानुसार पात्र अपात्र उमेदवारांची जी काही यादी असणार आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ते पब्लिश करण्यात येणार आहे. या दोन्ही ऑफिशियल वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. त्याचबरोबर अर्जावरती तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर, ईमेल ID, पत्र व्यवहाराचा पत्ता सर्व मेन्शन करायचे आहे. त्याचबरोबर अर्जाचा नमुना आता आपण बघूया.
हा बघा मित्रांनो, हा इथे असणारे अर्जाचा नमुना. याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे आणि हा अर्जाचा नमुना तुम्हाला सविस्तर पद्धतीने भरायचा आहे. हा अर्जाचा नमुना भरल्यानंतर यामध्ये तुमचे क्वालिफिकेशनचे, तुमच्या शैक्षणिक अर्हतेचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्जाचा जो काही पत्ता आहे तो त्यांनी इथे मेन्शन केला आहे, आरोग्य विभाग जालना येथे तुम्हाला अर्ज सबमिट ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही नियुक्ती असणार आहे ती तुम्हाला 29 जून 2026पर्यंत भेटणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.